हा.
अरे यायला काय, चला मी येतो. हा,
बसा,
अरे सध्या बस किती
कसं जायचं
चला चला.
या.
आता? ही झाली दोन जण पोरं, दोन
बस की तू.
हम्म, उशी नको का?
सात जण झाली ती.
उशी कशाला? उशी कुठे ठेवली ती?
चला, उशी गाडीतलीच आहे.
ठेवा वरती
माग टाकते थांबा, हे त्यांना लागते बसायला.
हा या लवकर जा, लय बी काय करू नका, मोरगाव करून गावलं तर
हा हा जातो जातो.
अश्विनी अगं बस.
पोरींनो तिथंच बसा बर का.
बर बर, चला अपडेट राहतो आता.
बसा बाय, चला.
बस पाठीशी त्यात काढा फोटो.
आताशी लाकडी लागली बा एकदाच. आता हे व्हिडिओ केव्हा येतोय काय माहित नाही बरं का. आता येतोय का सकाळ येतोय, फक्त पूर्ण बघा सगळं कटकट मध्ये तुम्हाला दाखवीन. जेजुरीचा नजारा. आम्ही गडावर आलो पार.
चहा घ्यायचा का चहा?
<laughs> काय होतंय अश्विनी? चला आपल्याला पुढेही घ्यायचंय. चिवती खोबऱ्याचं आणि त्याचं ते चल. दर्शन झालेलं आहे, छान असं मस्त दर्शन झालेलं आहे. देव पण भेटवले. फायनली मंदिरात पोचलो. चला चला,
ती पिशवी कुठे आहे?
माया हातात पिशवी. गर्दी आज खूप कमी होती, नाही तर म्हणलं लय गर्दी आहे का काय काय माहित. म्हणलं एकदम मस्त दर्शन झालेलं आहे. चिऊ चल, हा द्या.
वहिन्यांचा काढ व्हिडिओ.
दर्शन हे झालं, आता आम्ही चाललो. चला आता बस बस, चाललो घरी आम्ही.
खूप दिवसात सोन्याचं लग्न झालं.
चिवी तिच्या नादात आहे, असू द्या. सगळी पिवळी धरत आली या.
दर्शन लय भारी झालं.
ए बास की अगं, बास की. अयो, अगं केस आणि बघ की. चल की आता, बस झालं की.
छान झालं दर्शन आहे.
कसा आणि कमेंट करून सांगा कसं वाटलं ते.
हा आणि मित्रांनो मस्त दर्शन झालं, एक नंबर झालं.
आता चला मोरगाव बंद व्हायचं,
आणि कस कसा रेशमा वहिनीचा व्हिडिओ वाटला नक्की कमेंट करून सांगा.
हिवाळच.
दहा मिनिटाच्या आत दर्शन झालं आणि ती पण रांगेला उभं राहून.
नंबर आला.
आणि मोकळं पटांगण, मोकळं पटांगण, फक्त आम्हीच होतो.
मोकळं पटा. चालतं चालतं, ठेवू का, परत करतो.
कसा वाटला व्हिडिओ?